हॅलो गाईज, मी नेहा आणि मी तुमचं स्वागत करत आहे Cook with Neha या youtube चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. त्यासाठी आपण एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट करून घेऊया. बघा, मी दाखवल्याप्रमाणे एकदम बारीक बारीक असा कट करून घेऊ. कांदा कट करून झाल्यावर आपण 4-5 मिरच्या कट करून घेऊया. बारीक बारीक मिरची आपण अशी कट करून घेऊ. बघा, थोडासा कढीपत्ता. आता आपल्याला लागणार आहेत तेवढे पोहे आपण थोडेसे नॉर्मल पाण्याने भिजवून घेऊया. आता एका कढईमध्ये 2 पळे तेल टाकून शेंगदाणे तळून घेऊया. छान असे शेंगदाणे आपण तळून घेऊ. खरपूस होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, लो टू मीडियम फ्लेमवर. अशा प्रकारे आपले शेंगदाणे आता तळून झालेले आहेत. आता ते आपण भिजवलेल्या पोह्यांच्यात काढून घेऊया. एक साईडला बघा, अशा प्रकारे कलर आला पाहिजे तेव्हा काढून घ्यायचे, नाहीतर आपले शेंगदाणे करपून जातील. आता त्याच कढईमध्ये जिरा मोहरी टाकून ती छान तडतडवून घेऊ. जिरा मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये आपण मगाशी बारीक चिरलेला कांदा, मिरची, कढीपत्ता ते सगळं टाकून ते छान आपण परतवून घेऊया. बघा, अशा प्रकारे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचे. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. 5-6 मिनटं आपण हे छान आता परतवून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता मी कसं परतवलेलं आहे, तसंच तुम्ही सुद्धा परतवून घ्या.
त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालूया, मीठ, आणि ते सुद्धा छान परतून घेऊया, एकदम पूर्ण मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. मिक्स करून झाल्यावर त्यात आपले भिजवलेले पोहे आणि तळलेले शेंगदाणे टाकून घेऊ आणि ते सुद्धा पूर्ण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पोहे हलकेच भिजवायचे आहेत, जेणेकरून ते असे सुट्टे सुट्टे होतील. बघू शकता तुम्ही किती छान पोहे झालेले आहेत. छान आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही. थोडीशी चवीपुरती साखर घालायची, छान मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ आणि छान एका प्लेटमध्ये पोहे काढून घेऊया आणि वरून थोडीशी बारीक शेव घालू आणि लिंबू त्यासोबत आपण त्याला गार्निश करून घेऊ. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत. आता रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.